आहे. तर या व्हिडिओतून तुमचा तो संभ्रम वगैरे दूर होईल किंवा ते एक्झाम वगैरे केव्हा होईल याची तुम्हाला एक कल्पना येऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना कुणाला झालेल्या लेक्चरच्या पी डी एफ म्हणा किंवा जे काही पोस्टसाठी आवश्यक असं स्टडी मटेरियल हवं असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा या ठिकाणी नंबर माझा लिहून देतो तुम्हाला, लक्षात असू द्या, seven six two zero one seven four three nine six हा माझा नंबर आहे. कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळे नोट्स जे काही आवश्यक आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आता नेमकं काय झालं, विषय कसा आहे, महत्त्वाचं म्हणजे काय, याच्यामध्ये तुमची जी परीक्षा पद्धती आहे, खूप साऱ्या मुलींना महिलांना कळालं असेल माहिती, पण ज्यांना माहित नाही त्यांनी व्हिडिओ पहा. जे काही टी सी एस न त्यांच्या एक्झाम पद्धतीमध्ये जे आहे ते बदल केलेला आहे, तर तो बदल वगैरे कोणता आहे, कशा पद्धतीचा आहे, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. असं होऊ नये की एक्झामला जासाल आणि त्या ठिकाणी तुमची गल्लत होईल, तर काळजीपूर्वक वाचून घ्या. याच्यामध्ये काय आहे, तुमच्या ज्या एक्झाम पद्धती होत्या अगोदर कसं असायचं, शंभर मार्काचा सॉरी शंभर प्रश्नांचा एकाच ठिकाणी सगळे प्रश्न असायचे, बरोबर. तर त्यांनी काय केलं, आता ग्रुप लेवल टायमर त्यांनी लावलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये काय आहे की तुमचे जे पेपर आहे किंवा तुमचा जो काही होणारा पेपर आहे ते काय करणार, त्यांनी दोन ग्रुपमध्ये डिवायडेशन केलेलं आहे त्यांनी. आणि तुम्हाला जो वेळ आहे ना या ठिकाणी प्रथमतः एक ग्रुप वगैरे पाहून घ्या की याच्यामध्ये काय दिलं ते तुमचे दोन ग्रुप असणार आहेत. त्याच्यामध्ये बघा हे ए ग्रुप एक असेल आणि बी ग्रुप, हे दोन ग्रुप असतील त्या ठिकाणी. ज्या ठिकाणी तुम्हाला जे सेक्शन असतात ना वर कसं हे चार पद्धतीचं सेक्शन असायचे अगोदर, त्याच्यामध्ये इथं इंग्रजी, मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. आता तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून समजा या ठिकाणी आरो नेऊन जर क्लिक केला तर त्या मराठी व्याकरणाचे प्रश्न दिसायचे. या ठिकाणी क्लिक केला तर तुम्हाला या ठिकाणी कशाचे मग गणित बुद्धिमत्ता, म्हणजे जे काही चार सेक्शन असायचे आता ते चेंज केलेलं आहे त्यांनी. आणि ते काय दिलं त्यांनी, त्यांनी एकूण दोन ग्रुप केलेलं आहे, ग्रुप ए आणि ग्रुप बी. आता याच्यामध्ये कसं असेल की ग्रुप ए मध्ये आता इथं हा ए ग्रुप असेल आणि इथं दुसरा बी ग्रुप असेल. तर याच्यामध्ये या ए ग्रुपमध्ये जे काही प्रश्न असतील त्याचे अर्धे अर्धे, म्हणजेच हा आता समजा इंग्रजी व्याकरणाचे दहा प्रश्न असणार असतील तर पाच प्रश्न ए मध्ये, पाच प्रश्न बी ग्रुपमध्ये, अशा पद्धतीचे असतील. म्हणजे या ठिकाणी असं त्यांनी डिवायडेशन करून दिलेलं आहे. याचा फायदा तुम्हाला पुढे होणार आहे, सो don't वरी, हे तुमच्या सोयीसाठी केलेलं आहे. आणि अजून एक सांगायचं तात्पर्य असं आहे की तुम्हाला जवळपास एक नव्वद मिनिटाचा कालावधी या ठिकाणी मिळणार आहे हे सोडविण्याकरिता. तर लक्षात असू द्या, जी काही तुमची प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस तशा पद्धतीनं चालू ठेवा. आता काही इन्स्ट्रक्शन वगैरे आहेत ते आपण वाचून घेऊ, काय म्हणतात ते. तर I C D S ने संगणक आधारित जे काही एम सी क्यू आधारित परीक्षामध्ये अनिवार्य वेळ बद्दल लागू करण्याचा निर्णय वगैरे घेतलेला आहे. म्हणजेच हे काय फक्त आणि फक्त I C D S लाच लागू करण्यात आलेलं आहे. जरी कोणत्याही टी सी एस द्वारे एक्झाम वगैरे होत असतील तर काळजी नका करू, फक्त आणि फक्त हे I C D S न केलेलं आहे हा बदल. सो तुम्ही बिनधास्तपणे स्टडी करा. जे काही तुमची समजा टी सी एस वगैरे एक्झाम जर घेत असेल तर टेन्शनमध्ये नका जाऊ की आम्हाला सुद्धा तशा पद्धतीचं होईल म्हणून. सो काळजी नका करू. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे काय की याच्यामध्ये जे बघा परीक्षा प्रक्रियेमध्ये उद्भवणाऱ्या धोक्यांच्या प्रकाशात परीक्षेची जे काही सुरक्षा आणि पावित्र्य वाढविण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे आज it is ते आन्सर की वगैरे लीक होणं हे त्याच्यासाठी वगैरे, म्हणजे त्यांना कळू नये की ए ग्रुपमध्ये कोणकोणते हे ते अशा पद्धतीचं. त्यानंतर पुढं काय दिलं त्यांनी की या परीक्षामध्ये जे काही प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटामध्ये विभागल्या जातील. म्हणजेच काय आत्ताच सांगितलं, प्रश्नपत्रिकेचे दोन गट असतील, ए आणि बी, ते खाली दिलेलं आहे. पन्नास प्रश्न असतील प्रत्येक विभागाला, पंचेचाळीस मिनिटाचा हा कालावधी असेल असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यानंतर परत काय म्हटलं, उमेदवाराने दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. म्हणजे काय, जे काही विद्यार्थी रेंगाळत होते ना की हा प्रश्न आला नाही मी त्याच ठिकाणी थांबेन किंवा हा प्रश्न मी सोडूनच पुढे जाईन, तर हे तुम्हाला टाळता येणार. याचा एक तुम्हाला फायदा होईल की तुम्हाला जे काही वेळ आहे ना त्या वेळेचा परिपूर्ण फायदा याच्यामधून घेता येईल. म्हणजे काय, पहिल्या भागामधले जर तुम्ही ऑलमोस्ट म्हणजे जमत जरी नसतील तरी कमीत कमी एक तीसच प्रश्न सोडवलात, नंतर मग ते तुम्हाला सोडवता येणार नाही बाकीचे वीस उरलेले. तर पुढचे जे पन्नास प्रश्न आहेत तेच तुम्हाला पंचेचाळीस मिनिटांमध्ये पुढचे सोडवता येणार, मागचे सोडवता येणार नाहीत. तर लक्षात असू द्या, हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या, हे एकदा डोक्यात टाकून घ्या. म्हणजे काय, परीक्षेच्या समोर गल्लत व्हायला नको. तुम्हाला पंचेचाळीस मिनिटांमध्ये पन्नास प्रश्न सोडवावेच सोडायलाच आले पाहिजेत किंवा तशा पद्धतीचं नियोजन मिलावून जा हे सांगत आहे. तर इथं त्यांनी सरळ सरळ इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की पन्नास प्रश्न असतील आणि पंचेचाळीस मिनिटांमध्ये वेळ दिला जाईल. आणि मागील विभागासाठी जो काही दिलेला वेळ आहे म्हणजे ए जो काही भाग आहे तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. म्हणजेच फक्त तुम्हाला ए विभागातलेच प्रश्न सोडवता येतील पंचेचाळीस मिनिटांमध्ये पहिल्या, दुसऱ्या पंचेचाळीस मध्ये फक्त बी विभागाची, हे तुम्हाला करता येणार नाही जे अगोदर होतं ते. तर लक्षात असू द्या, हे सगळं आलं लक्षात. त्यानंतर कॅन्डिडेट, त्यानंतर परत परत मराठीच बघा, उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ की त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्याआधी उमेदवार चिन्हांकित प्रश्नांमधून एक विभागात जाऊ शकतात. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तर मूल्यमापन वगैरे केलं जाईल, हे एक नॉर्मल इन्स्ट्रक्शन आहे, ते सगळ्यांना कळालंच पाहिजे. तर अशा पद्धतीचा हा बदल आहे आणि या बदला कारणाने तुमची जी I C D S ची जी एक्झाम आहे ना ती थोडाफार लेट किंवा उशिरा सुरू होत आहे. सो तुम्ही आता जी आहे ते तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्या, हे जे इन्स्ट्रक्शन दिलेत ना त्या पद्धतीने करा. येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला एक्झाम टाइम टेबल येऊन जाईल. तर लक्षात असू द्या, हे अशा पद्धतीचं एक नवीन इन्स्ट्रक्शन त्यांनी लागू केलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने तुम्ही अभ्यास करा. बाकी काही डाऊट असतील नक्की कमेंट करा आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल वगैरे हवं असेल खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, पीडीएफ मी सेंड करून देईन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.